महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एकाच वेळी अनेक पातळ्यांवर हालचाली सुरू आहेत. आगामी विधानसभा निवडणुकांचा धुरळा अजून उडालेला नाही, पण मैदानातले खेळाडू मात्र आधीच रणनीतीत आखू लागले आहेत. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिलेला एक तडकाफडकी आदेश म्हणजे माध्यमांशी बोलू नका, यामुळे अनेकांच्या भुवया उंचवल्या गेल्या. ते कसं पाहूयात. नमस्कार, मी दिव्यान, तुम्ही पाहताय सत्ते पे सत्ता, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. राज ठाकरेंनी नुकत्याच केलेल्या एका खास ट्विटमधून स्पष्ट आदेश दिला आहे की पक्षातील कोणतीही व्यक्ती, अगदी अधिकृत प्रवक्ते यांनी देखील मला म्हणजेच राज ठाकरे यांची परवानगीशिवाय कोणत्याही माध्यमांशी संवाद साधू नये की सोशल मीडियावरती प्रतिक्रिया देऊ नये असा आदेश दिल्याने राजकारणात नवा ट्विस्ट निर्माण झाला आहे. राज ठाकरेंनी दिलेला हा आदेश नेमका कोणत्या उद्देशाने दिला गेला आहे यावर सध्या राजकीय वर्तुळात चर्चा तापली आहे. काहींना वाटते की हे पक्षातील शिस्त राखण्याचे पाऊल आहे, तर काहींना हे युतीच्या संभाव्य खेळीचं सूचक पाऊल वाटतंय. या आदेशामुळे एका बाजूला पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं आहे, तर दुसरीकडे महाराष्ट्रात नवीन राजकीय समीकरणाचा उगम होतोय की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. एक स्पष्ट आदेश देत राज ठाकरे म्हणाले, पक्षातील कोणतीही व्यक्ती वर्तमानपत्र, टीव्ही चॅनल, डिजिटल मीडियाशी संवाद साधणार नाही, स्वतःच्या प्रतिक्रिया व्हिडिओ सोशल मीडियावरती पोस्ट करणार नाही, अधिकृत प्रवक्त्यांनी देखील मला विचारल्याशिवाय किंवा माझी परवानगी घेतल्याशिवाय माध्यमांशी संवाद साधू नये असं ट्विट करत राज ठाकरेंनी आपली भूमिका ठामपणे मांडली. या एका वाक्यात त्यांनी केवळ माध्यमांवर बंदीच घातली नाही, तर एका प्रकारे राजकीय मौनाची रणनीती स्वीकारल्याचं स्पष्ट केलं. राज ठाकरेंच्या या आदेशाच्या काहीच दिवस आधी मुंबईत मोठा विजय मेळावा पार पडला. या मेळाव्यात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकाच मंचावर एकत्र आले. त्या दृश्याने लाखो शिवसैनिक आणि मनसे सैनिकांच्या भावना उफाळून आल्या. युतीची शक्यता अधोरेखित झाली. उद्धव ठाकरेंनी अगदी जाहीरपणे म्हटलं, आम्ही एकत्र आलो आहोत आणि एकत्रच राहणार आहोत. पण राज ठाकरेंनी त्या मंचावर मात्र फारसा स्पष्ट शब्दात काहीही न बोलता केवळ बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करू इतकंच म्हटलं. आणि आता अचानक त्यांनी संपूर्ण माध्यम संपर्कावर बंदी घातली आहे. या शांततेत काहीतरी मोठं शिजतंय का असा प्रश्न प्रत्येक राजकीय विश्लेषकाच्या मनात आहे. राज ठाकरे हे त्यांच्या भाषणामधून, पोस्टमधून जनतेशी नेहमीच थेट बोलणारे नेते मानले जातात. पण जर ते स्वतःच आणि त्यांचा संपूर्ण पक्षच मौनव्रत स्वीकारत असेल तर त्यामागे काही खास कारण असावं लागेल. असे वाटते की हे शांततेचं वातावरण म्हणजे काहीतरी महत्त्वाचं धोरणात्मक ठरवण्यासाठी घेतलेलं बफर पिरियड असावं. कारण एकीकडे उद्धव ठाकरे आणि शिवसेना उबाठा गट युतीचा स्पष्ट संकेत देत आहेत, तर दुसरीकडे भाजप शिंदे गट आणि अजित पवार गट महायुतीला मजबूत ठेवण्यासाठी सतत हालचाली करत आहेत.
मनसेची स्थापनापासून raj thackeray हे मराठी अस्मिता, भाषेचा अभिमान आणि प्रखर भूमिकांमुळे वेगळे ओळखले जातात. त्यांनी निवडणुका एकट्याच लढल्या, पक्षाची स्वतंत्र ओळख टिकवून ठेवली. मग आता उबाठासोबत जाणं म्हणजे त्यांचं तत्वज्ञान बदलणं का? काही तज्ज्ञांचं मत आहे की राज ठाकरेंनी सध्या घातलेली चुप्पी ही संभाव्य युतीसाठीच आहे. या युतीच्या माध्यमातून त्यांना पुन्हा एकदा महाराष्ट्रातील मराठी मते एकत्र करता येतील. त्यामुळे कदाचित मुंबई महानगरपालिकेमध्ये चांगले परिणाम साधता येतील. मात्र युतीमुळे मनसेची स्वायत्तता, ठाकरेंची भूमिका आणि त्यांचे भविष्य यावर अनेक प्रश्न उभे राहतात. जर शिवसेना उबाठा मनसे युती झाली तर मराठी मतदारांचा मोठा घटक एकत्र येण्याची शक्यता निर्माण होईल. विशेषतः मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे यासारख्या शहरी भागात मनसेची उपस्थिती अजूनही भक्कम आहे. महायुतीसाठी ही गोष्ट निश्चितच चिंतेची आहे, कारण सध्या अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्षही फारसे बळकट वाटत नाही आणि भाजपची शहरी मतांवर पकड थोडी कमी झाल्यास त्यांचा परिणाम होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. राजकारणातील जाणकारांचे म्हणणे आहे की राज ठाकरेंनी माध्यमांशी संवाद बंद करण्याचा निर्णय ही एक प्रकारची गुप्त रणनीती असू शकते. या माध्यमातून ते कोणत्याही चुकीच्या वक्तव्याला आळा घालू पाहत असतील, ज्यामुळे संभाव्य युती अडचणीत येणार नाही. दुसऱ्या बाजूला raj thackeray यांना हे देखील ठाऊक आहे की पक्षात एक संघता, नियंत्रित कथन आणि नीट आखलेली यंत्रणा असावी लागते, विशेषतः मोठ्या राजकीय निर्णयाच्या पूर्वसंध्येला. raj thackeray यांच्या आदेशावरून पक्षातील अनेक कार्यकर्त्यांनी समर्थन दर्शवले आहे. अनेकदा उथळ प्रक्रियांमुळे पक्षाची प्रतिमा बिघडते, त्यामुळे हा निर्णय योग्य आहे असं मत काही कार्यकर्त्यांनी मांडलं आहे. मात्र काही जण गोंधळलेले दिसतात. मग आम्ही आमची मतं व्यक्त करू नये का, असा प्रश्न त्यांच्यातच उठतोय. राज ठाकरेंनी माध्यमांशी संवाद बंदीचा आदेश दिल्याने आता सर्वांच्या नजरा त्यांच्या पुढील पावलांवर आहे. ते युतीच्या दिशेने अधिक स्पष्टपणे जातात का, की माध्यमांपासून दूर राहून स्वतःची स्वतंत्र वाटचाल अधिक ठामपणे पुढे नेतात? शिवसेना उबाठाबरोबर युती ठरवून महाविकास आघाडीचा एक भाग होतात का, की ते महाराष्ट्राच्या राजकारणात एक नव्या मराठी मतांचे ध्रुवीकरण घडवतात? हे प्रश्न सध्या अनुत्तरित आहेत. मात्र इतकं निश्चित की मीडियाशी बोलू नका हा आदेश म्हणजे कोणताही विधान न करता एक स्पष्ट राजकीय संकेत आहे. raj thackeray यांचं नेहमीच असं असतं, जेव्हा ते बोलतात तेव्हा सगळं थांबतं, पण यावेळी ते बोललेच नाही तरीही संपूर्ण महाराष्ट्र राजकारणात थांबलंय आणि लोक वाट पाहताय राज ठाकरेंचा पुढचा शब्द काय असणार. राज ठाकरेंच्या या चुप्पीबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा satte pe satta म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचा, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.